Shri Swami Samarth, welcome back to my YouTube channel. तर आम्ही आता निघालो आहोत कोकण tripला. तर संध्याकाळचे आता 12 वाजलेले आहेत. त्यानंतर बॅग वगैरे पॅक करून झालेले आहे. तर आता इथे बघा, आता संपूर्ण आमच्या familyने इथे गाडीची पूजा वगैरे करून घेतली. तर त्यानंतर इथे गाडीची पूजा वगैरे करून झाल्यानंतर ना इथे काहीसे फोटो आणि व्हिडिओ क्लिक केले आणि त्यानंतर ना असा छान असा आमचा कोकण tripचा प्रवास चालू झालेला आहे. तर संध्याकाळचे 12 वाजलेले आहेत. तर इथे टेम्पो ट्रॅव्हल बुक केलेली आहे. त्यानंतर ना ही टेम्पो ट्रॅव्हल 15 सीटरची आहे आणि त्यासोबत ना आमचे familyचे मेंबर जे काही आहेत, छोटे मुले आणि मोठ्यांपासून धरून ना 11 ते 12 जण आहेत. आणि त्यासोबत ना आम्ही संध्याकाळचा प्रवासच ठरवलेला आहे, कारण ना इथे संध्याकाळचा प्रवास सोपा जातो आणि जास्त दगदग देखील होणार नाही, म्हणून ना इथे आम्ही संध्याकाळी 12 वाजता निघालो आहोत घरातून. आता आमचा प्रवास चालू झालेला आहे आणि त्यासोबत ना जी काही घरातली कामे होती, जे काही घरातलं सगळं आवरायचं वगैरे होतं ते सगळं आवरून वगैरे आम्ही आता निघालेलो आहोत. तर असा आमचा प्रवास आता चालू झालेला आहे. पाहायला गेलं ना तर संध्याकाळचा प्रवासच खूप सोपा असतो. तर इथे बघा, सकाळचे 6 ते 7 वाजेपर्यंत ना तर आम्ही कोकणामध्ये इथे पोहोचलेलो आहोत. तर त्यानंतर ना इथे जे काही एखादी रूम भेटेल किंवा भक्ती निवास तिथे आम्ही थांबणार आहोत. तर सर्वात अगोदर ना इथून आम्ही गणपतीपुळे गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाणार आहोत. तर इथे बघा, आता कोकण पहिल्यांदाच पाहत आहोत, तर खूप सुंदर असं आणि स्वर्गासारखं असं कोकण आहे. तर पाहायला देखील खूप वेगवेगळी झाडे होते, नारळाची झाडे तर खूप इथे पाहायला भेटत होती. तर असं कोकणामध्ये पोहोचलेलो होतो. चला तर मग तुम्हाला पुढे दाखवते मी. कोकणमधील मालगुंड येथे आम्ही आलेलो आहोत. तर इथे बघा, आम्ही इथे गाडी थांबवली. त्यानंतर ना आजूबाजूला रूमची देखील चौकशी केली. तर इथे आम्ही ही दुर्वा निवास ही रूम येथील बुक केली. त्यानंतर ना खूप असं छान वातावरण होतं, प्रशस्त असं, आणि त्यासोबत ना संपूर्ण आणि त्यासोबत ना पाण्याची देखील सोय होती. त्यामुळे ना इथे आम्ही रूमची बुकिंग केली. तर संपूर्ण फॅमिली असल्यामुळे ना तर संपूर्ण इथे सोयीस्कर आम्हाला भेटलं. तर हे बघा, दुर्वा निवास आहे. आम्ही गणपतीपुळेसाठी आलेलो आहोत. तर रत्नागिरीच्या जवळच ना इथे मालगुंड आहे, 3 किलोमीटर अंतरावर. तर तिथे ना आम्ही आमच्या ओळखीच्या ठिकाणी आलेलो आहोत, जे की आहे इथे दुर्वा निवास. तर इथे आलेलो आहोत. तुम्ही देखील नक्की व्हिजिट करा. चला तर मग तुम्हाला आजूबाजूचा मी परिसर दाखवते. तर इथे बघा, हा आजूबाजूचा परिसर आहे. इथे संपूर्ण ना इथे नारळाची झाडे वगैरे आहेत, फुलाची आहेत, वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला झाडे पाहायला भेटतील. चला तर मग तुम्हाला दाखवते, जे की आजी इथे चुलीवर पाणी तापवत आहेत. चला तर मग दाखवते.
नंबर कुठे घालू लागणार मध्ये अजून.
बस बस. इथे बघा, आजी चुलीवर पाणी तापवत आहेत.
आजी.
आजी, इकडे बघा. हो का, आजी आहे तिथल्या. तर ह्या बघा आमच्या प्रेमळ आजी आहेत. यांच्याशी पहिल्यांदा भेटते, पण खूप असं प्रेमळपणा आहे आणि आपुलकी आहे. तर तुम्ही देखील ना इथे आल्यावर नक्की विजिट करा आणि दुर्वा निवासच्या ओनर आहेत. तर इथे बघा, जास्वंदीचे फुलं वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पाहायला भेटतील इथे. तिथे बघा, खूप सुंदर आणि प्रशस्त वातावरण आहे. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण देखील छान आहे इथे.
तर मग तुम्हाला आतमध्ये जे काही रूम आहेत, रूमचं मेंटेनन्स वगैरे आहे ते दाखवते. तर इथे बघा, रूम देखील खूप छान आणि सुंदर त्यांनी ठेवलेली होती. तर हे आजोबा होते, ते देखील अगोदर हँडल करत होते. तर सर्वात माझी आवडती गोष्ट म्हणजे इथे ना मला स्वामी महाराजांची मूर्ती पाहायला भेटली. स्वामी महाराजांची मूर्ती पाहिल्यानंतर मी ते अगोदर नतमस्तक झाले. त्यानंतर ना आजोबांच्या नंतर आजी एकट्याच ह्या हँडल करतात आणि आजीचे जे काही फॅमिली मेंबर आहेत ना ते सर्व मुंबईला राहतात. त्यानंतर ना इथे आजी संपूर्ण हे सर्व हँडल करतात. चला तर मग तुम्हाला आजींचं छोटंसं किचन दाखवते. जे काही आजींच्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या किचनमध्ये खूप आणि सुंदररित्या त्यांनी मांडणी केलेली होती. तर खूप अशा गोष्टी होत्या ना कोकणामध्ये नवीन नवीन पाहायला भेटत होत्या. तर असं खूप सुंदर त्यांनी मांडणी केलेली होती. तर इथे कोकणात आल्यानंतर ना खूप सुंदर सुंदर आणि खूप छान छान गोष्टी पाहायला भेटल्या. कोकणामध्ये ना थंडी तर खूप असतेच आणि त्यासोबत ना छान असे हिरवेगार झाडं आणि पाण्याचं प्रमाण असल्यामुळे ना थंडीचं प्रमाण देखील खूप आहे. तर घरे देखील खूप सुंदर पाहायला भेटतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.